हे माझ्या मागे आपण बघू शकता, हा वरोरचा समुद्र किनारा आहे. इथे आज हजारोंच्या संख्येने झाडं अ, पडलेली आहेत. मोठमोठी आपल्या जर अ, या डहाणूपासून ते पालघरच्या स समुद्रकिनाऱ्यावर जर आपण बघत असाल तर सुरूची झाडं ही आपल्याला समुद्रकिनाऱ्यावर मोठ्या प्रमाणात त्यांची लागवड झालेली दिसते. परंतु आता एक नजीकच्या काळात असा अनुभव येत आहे की मोठमोठी झाडं ही समुद्रकिनाऱ्याच्या धूप अ, मुळे अ, पडत आहेत. अ, धूप प्रतिबंधक बंधाऱ्याची या किनाऱ्यांना एकदम अ, सक्तीची अशी गरज भासलेली आहे. वरोर ग्रामपंचायतीने अ, वर्षानुवर्ष या धूप प- प्रतिबंधक बंधाऱ्यासाठी लोकप्रतिनिधी म्हणा किंवा प्रशासन म्हणा यांच्याकडे अ, पाठपुरावा तसेच अ, पत्रव्यवहार अ, केलेले आहे. परंतु प्रशासन व लोकप्रतिनिधींचं या प्रश्नांकडे अ, दुर्लक्ष होत आहे. अ, एक ठिकाणी विकासाच्या नावाखाली वाढवण बंदर आणलं जात आहे, परंतु अ, वाढवणच्या पंचक्रोशीतल्या अ, गावांचे मूलभूत प्रश्न हे अजूनही अ, तसेच प्रलंबित आहेत. इथे लाईट म्हणा, रोड म्हणा की असे हे धूप प्रतिबंधक अ, बंधारे म्हणा किंवा किनाऱ्यांची सुरक्षा म्हणा, ही आजही अ, तशीच अ, प्रलंबित आहे. तर अ, आत्ताचे जे नवीन जिल्हाधिकारी अ, आलेले आहेत त्यांनी या ते या मूलभूत त्या या मूलभूत प्रश्नाकडे अ, लक्ष देतील एवढीच आम्ही अपेक्षा करतो.